पुण्यामध्ये जी एक अतिशय गंभीर घटना घडली त्या घटनेच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की एका अगदी संघर्षित मुलाने गाडी चालवत असताना त्या ठिकाणी ॲक्सिडेंट केला आणि दोन लोकांचा एक तरुण तरून, आणि तरुणी यांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला आणि त्यानंतर घडलेल्या ज्या घटना आहेत या संदर्भात लोकांमध्ये देखील एक संताप आणि नाराजी ही आपल्याला पाहायला मिळाली या, या संदर्भात आज मी पोलीस विभागाची बैठक घेतली आतापर्यंत काय घडलेलं आहे पुढची ऍक्शन काय आहे आणि त्यासोबत अशा घटना नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह काय करता येईल अशा सर्वच बाबतीत चर्चा झाली मुळातच ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत जो काही ऍप्लिकेशन रिमांडचा जुवेनाइल जस्टिस बोर्डकडे सबमिट केला होता एकतर त्याच्यामध्ये अतिशय स्पष्टपणे तीनशे चार आय पी सीचा हा मेन्शन केलेला आहे आणि स्पष्टपणे हे लिहिलेलं आहे की हा जो काही मुलगा आहे हा सतरा वर्ष आठ महिन्याचा असल्यामुळे निर्भया कांडानंतर जे काही अमेंडमेंट झालं आणि सोळा वर्षाच्या वरचे जी मुलं असतील त्यांना हिनियस क्राईम मध्ये एडल्ट म्हणून ट्रीट केलं जाऊ शकत या संदर्भात ही रिमांड ऍप्लिकेशन देखील माझ्याकडे आहे अतिशय स्पष्टपणे हा मुद्दा मांडलेला आहे आणि याला ऍडल्ट ट्रीट करा आणि हा तीनशे चार ए नाही तर हा तीनशे चारच आहे अशा प्रकारे पोलिसांनी त्या ठिकाणी प्रेस केलं होतं दुर्दैवाने ज्युवेलाइज जस्टिस बोर्डने त्याच्यामध्ये वेगळी भूमिका घेतली आणि आयडल ट्रीट करण्याचा जो अर्ज आहे तो नुसता सीन अँड फाईन अशा प्रकारे बाजूला ठेवला आणि रिमांडच्या अर्जावर त्यांनी मला असं वाटतं की अतिशय लिनियंट अशा प्रकारचा व्ह्यू घे पंधरा दिवस सोशल सर्विस करा आणि त्यांनी डीएडिक्शन करा अशा प्रकारच्या गोष्टी त्यामध्ये लिहिल्या खरं म्हणजे हा पोलिसांकरता देखील एक धक्का होता कारण अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये जिथे पोलिसांनी सगळे पुरावे दिलेले आहेत कुठल्या हॉटेलमध्ये तो आहे काय केलेला आहे गाडीच्या संदर्भातले पुरावे दिले आहेत वयाचे पुरावे दिले आहेत आणि सुप्रीम कोर्टाचे जे काही ऑर्डर्स आहेत त्याच्यानंतर जे काही झालेले अमेंडमेंट या सगळ्या गोष्टी दिल्यानंतर म्हणजे हे अत्यंत आश्चर्यकारक आहे आश्चर्य जस्टिस बोर्डने जी काही भूमिका घेतली ही मला असं वाटतं की नागरिकांच्या आणि शासनाच्याही मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करणारी तात्काळ या संदर्भात वरच्या कोर्टामध्ये ऍप्लिकेशन मूव झाली आणि ती मूव झाल्यानंतर वरच्या कोर्टाने त्याचा कॉग्निन्स घेतला आणि त्यांनी सांगितलं की या संदर्भात पहिल्यांदा तुम्हाला ज्युएनएल जस्टिस बोर्डकडे जावं लागेल कारण त्या कायद्यामध्ये त्यांची ऑर्डर रिव्ह्यू करण्याचा अधिकार हा त्यांना आहे पण त्यांनी जर रिव्ह्यू केली नाही तर मात्र तुम्हाला आमच्याकडे परत येता येईल त्यानुसार ती ऑर्डर रिव्ह्यू करण्याकरता जुएनायल जस्टिस बोर्डकडे गेली आहे कदाचित आज किंवा उद्या त्याच्यावर जुएनायल जस्टिस बोर्डचं जे काही रिव्हिजन मधली ऑर्डर आहे ती अपेक्षित आहे मला असं वाटतं की वरच्या कोर्टाचा व्ह्यू बघता मोस्ट प्रोबेबली ते योग्य ऑर्डर देतील पण त्यांनी जर दिली नाही तर वरच्या कोर्टात निश्चितपणे पुन्हा पोलीस जातील आणि पोलिसांनी ठरवलंय की अशा प्रकारे कुणालाही दारू पिऊन आणि बिना नंबरची गाडी चालवत कुणाला मारण्याचा अधिकार नाहीये त्यामुळे या प्रकरणामध्ये जिथपर्यंत जावं लागेल तिथपर्यंत जाण्याची पोलिसांची मनिषा आहे